एकदाच भिजत पडलेलं घोंगडं दोरीवर टाकलं म्हणायचं. तसंच यंदाची बहुप्रतीक्षित, बहुचर्चित अशी महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक वीस नोव्हेंबरला पार पडली. राज्यामध्ये सरासरी बासष्ट टक्के मतदान झालं. पण आता निकाल काय लागणार? सगळ्याच पक्षांच्या मनामध्ये धाकधूक दिसून येते. महायुती की महाविकास आघाडी, वंचित की मनसे की सगळ्या पक्षांची खिचडी? आता या प्रश्नांचा विचार करायचा झाला तर सध्याची निवडणूक ही भलतीच अनप्रेडिक्टेबल ठरते. पण तरीही महाराष्ट्रातल्या निवडणुकीसाठी वेगवेगळ्या एक्झिट पोल्सनं निकाल दिलेत. आता काय आहेत ते निकाल? त्या निकालानुसार महाराष्ट्रामध्ये कोणाची सत्ता येऊ शकते? तेवीस तारखेला भोपळा कोणाच्या बाजूने फुटणार? कोण होणार महाराष्ट्राचा मुख्यमंत्री? याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. एक्झिट पोलचे निकाल आले आणि महायुतीच्या छातीत अडकलेला श्वास एकदाचा बाहेर पडला. पण असं खरंच आहे का? हरियाणा विधानसभा निवडणुकीच्या वेळी काय झालं होतं हे तुम्हा आम्हा सगळ्यांनाच आठवतंय. एक्झिट पोल्सनी निकाल दिला होता काँग्रेसच्या बाजूने आणि तिथे सत्ता आली भाजपची. मग यंदाही असंच काहीसं होणार का? कितपत खरे ठरणार अंदाज, जरा सविस्तर जाणून घेऊया. आता निवडणूक पार पडल्यानं निकाल काय लागणार या प्रश्नामुळे राज्यामध्ये धाकधुकीचं वातावरण दिसून येतंय. गेल्या काही दिवसांमधलं वर्षांमध्ये राजकारण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये यंदा सगळंच बिनभरवशाचं झालंय. त्यामुळे आताच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल नेमका काय लागणार याचा कोणी अंदाजच लावू शकत नाहीये. तरीही Dainik Bhaskar, Poll Diaries, People Pulse, Matrize, Chanakya Strategies यासारख्या पोल्सनी त्यांचे निवडणुकीच्या निकालाचे अंदाज लावलेत. आता काय आहेत ते अंदाज, हे अंदाज कितपत बरोबर येणार यावर एक नजर टाकूया. दैनिक भास्करच्या एक्झिट पोलनुसार महाविकास आघाडीला एकशे पस्तीस ते एकशे पन्नास जागा मिळण्याचा अंदाज आहे. सरकार स्थापनेसाठी एकशे पंचेचाळीस बहुमताचा आकडा आहे. मविआ बहुमताचा आकडा पार करताना दिसतेय. भास्करच्या एक्झिट पोलनुसार सत्ताधारी महायुतीला एकशे पंचवीस ते एकशे चाळीस जागा मिळू शकतात. महायुतीने एक्झिट पोलच्या अंदाजाप्रमाणे कमाल जागा जरी मिळवल्या तरीही ते बहुमतापासून दूरच राहतील असं दैनिक भास्कर सर्वे सांगतोय. अन्य पक्ष आणि अपक्षांना वीस ते पंचवीस जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. जनकल्याणकारी योजनांचा परिणाम मतदानावर झालेला दिसून येतोय, पण स्थानिक मुद्दे सर्वात कळीचे ठरलेत. शहरी भागापेक्षा ग्रामीण भागात अधिक मतदान झालेलं आहे असं एक्झिट पोल सांगतो. भाजपला ऐंशी ते नव्वद, शिवसेनेला तीस ते पस्तीस आणि राष्ट्रवादीला पंधरा ते वीस जागा मिळण्याचा अंदाज भास्करच्या एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आलाय. महाविकास आघाडीत काँग्रेस मोठा भाऊ ठरण्याची शक्यता आहे. काँग्रेसला अठ्ठावन्न ते साठ, राष्ट्रवादीला पन्नास ते पंचावन्न आणि शिवसेना उबाठाला तीस ते पस्तीस जागा मिळतील असा कयास आहे. राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला दोन ते चार जागा मिळण्याचा अंदाज आहे. गेल्या पाच वर्षात राज्यातील दोन प्रमुख प्रादेशिक पक्ष फुटले. शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेसची दोन शकलं झाली.
एकनाथ शिंदे सेनेच्या चाळीस आमदारांसह भाजपसोबत गेले आणि मुख्यमंत्री झाले, तर अजित पवार चाळीस आमदारांसह शरद पवारांची साथ सोडत युती सरकारमध्ये सहभागी झाले. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत जनतेच्या कोर्टात कोणाचे पक्ष खरे या प्रश्नाचा निकाल लागेल असं म्हटलं जातंय. भास्करच्या एक्झिट पोलनुसार शिवसेना उबाठा आणि शिवसेना यांच्यातील सामना जवळपास बरोबरीतील सुटताना दिसतोय. दोन्ही पक्षांना प्रत्येकी तीस ते पस्तीस जागा मिळतील असा अंदाज आहे. पण शिंदे सेनेनं कमी जागा लढवल्या असल्यानं त्यांचा स्ट्राईक रेट अधिक राहील असा अंदाज आहे. शरद पवारांच्या पक्षाला पन्नास ते पंचावन्न जागा मिळताना दिसत आहेत, तर अजित पवारांच्या पक्षाला केवळ पंधरा ते वीस जागा मिळण्याचा अंदाज आहे. त्यामुळे पवार विरुद्ध पवार संघर्षात काका पुन्हा एकदा पुतण्याला धोबी पछाड देताना दिसत आहेत. पी मार्कच्या एक्झिट पोलनुसार राज्यात भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीला एकशे साठ जागा तर महाविकास आघाडीला एकशे एकोणीस जागा, अन्यला नऊ जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. मॅट्रिकच्या एक्झिट पोलनुसार राज्यात महायुतीला एकशे पन्नास ते एकशे सत्तर जागा आणि महाविकास आघाडीला एकशे दहा ते एकशे तीस जागा मिळण्याची शक्यता आहे. अन्यला आठ ते दहा जागा मिळतील असा अंदाज मॅट्रिजनं व्यक्त केलाय. मॅट्रिकच्या एक्झिट पोलनुसार भाजपला एकशे तेरा, शिवसेना शिंदे गटाला बावन्न, काँग्रेसला पस्तीस, शरद पवार गटाला पस्तीस, उद्धव ठाकरे गटाला सत्तावीस, राष्ट्रवादी अजित पवार गटाला सतरा तर अन्यला नऊ जागा मिळतील असा अंदाज बांधण्यात आलाय. पीपल्स पोलच्या एक्झिट पोलनुसार राज्यात सत्ताधारी महायुतीला एकशे पंच्याहत्तर ते एकशे पंच्याण्णव जागा, महाविकास आघाडीला पंच्याऐंशी ते एकशे बारा जागा तर अन्यला सात ते बारा जागा मिळण्याची शक्यता आहे. चाणक्य स्ट्रॅटर्जीनुसार राज्यात भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीला एकशे बावन्न ते एकशे साठ, महाविकास आघाडीला एकशे तीस ते एकशे अडतीस आणि अन्यला सहा ते आठ जागा मिळण्याची शक्यता असल्याचं म्हटलं गेलंय. पोल डायरीच्या एक्झिट पोलनुसार राज्यात भाजपला सत्याहत्तर ते एकशे आठ जागा, शिवसेना शिंदे गटाला सत्तावीस ते पन्नास, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला अठरा ते पंचवीस जागा मिळण्याची शक्यता आहे. महायुतीला दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे बावीस ते एकशे शहाऐंशी जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. या एक्झिट पोलनुसार महाविकास आघाडीला राज्यात एकोणसत्तर ते एकशे एकवीस जागा मिळतील. मविआमधील काँग्रेसला अठ्ठावीस ते सत्तेचाळीस, शिवसेना उद्धव ठाकरे गटाला सोळा ते पस्तीस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला पंचवीस ते एकोणचाळीस जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. महाराष्ट्रातील विविध एक्झिट पोल्स एकत्र केल्यानंतर चित्र काय आहे याचा विचार केल्यास पोल्स ऑफ पोल नुसार राज्यात महायुतीला एकशे पंचावन्न जागा मिळतील, म्हणजे राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येणार असा सर्वेचा अंदाज आहे. तर महाविकास आघाडीला एकशे बावीस जागांवर समाधान मानावं लागेल. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी अकरा जागा या अन्यला मिळतील असं दिसतंय. आता या सर्वेनुसार महायुतीचं सरकार महाराष्ट्रात येणार असं म्हटलं तर ते कितपत खरं ठरतंय?
कारण हरियाणा विधानसभा निवडणुकीच्या वेळी अनेक पोल्सनी काँग्रेसची सत्ता हरियाणात येणार असं सांगितलं होतं, पण प्रत्यक्षात आली ती भाजपची सत्ता. त्यामुळे इथे महायुती येणार असं सांगितल्यानंतर महाविकास आघाडी इथे येणार का असाही प्रश्न पडतोय. त्यामुळे आता महाराष्ट्राच्या निवडणुकीबाबत एक्झिट पोलचं कोणकोणते अंदाज खरे ठरलेत हे जरा पाहूया. हरियाणा विधानसभेसाठी झालेल्या मतदानानंतर जाहीर झालेल्या एक्झिट पोलमध्ये सर्वांनी काँग्रेसला दहा वर्षानंतर राज्याचा मोठा यश मिळेल असा अंदाज वर्तवण्यात आला होता. जवळजवळ सर्व संस्थांनी काँग्रेसला नव्वद पैकी साठ ते पासष्ट जागा मिळतील असं म्हटलं होतं, तर भाजपला पंचवीस ते अठ्ठावीस जागा मिळतील असं सांगितलं होतं. प्रत्यक्षात निवडणुकीचा निकाल उलटा लागला. भाजपला अठ्ठेचाळीस जागा मिळाल्या तर काँग्रेसला सदोतीस जागांवर समाधान मानावं लागलं. यानंतर एक्झिट पोलच्या विश्वसनीयतेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलं. लोकसभा निवडणुकीत देखील अशीच अवस्था झाली होती. याआधी महाराष्ट्रात दोन हजार एकोणीस साली विधानसभा निवडणुका झाल्या होत्या, पण तेव्हा या एक्झिट पोलनी बरोबर अंदाज वर्तवला होता का, तर नाही. तेव्हा सुद्धा एक्झिट पोलचे निकाल फिके पडलेले पाहायला मिळाले होते. आता तेव्हा नेमकं काय झालं होतं, तर एक दोन संस्था वगळता सर्वांनी भाजप आणि शिवसेनेला मोठं बहुमत मिळेल असं म्हटलं होतं. मात्र तो अंदाज चुकीचा ठरला होता. दोन हजार एकोणीस मध्ये एक्झिट पोलमध्ये युतीला स्पष्ट बहुमत मिळालंय असं म्हणालं होतं. जो अंदाज बरोबर होता, पण आकडेवारीचा अंदाज चुकीचा ठरला होता. दोन हजार एकोणीसच्या एक्झिट पोलमध्ये ऍक्सेस माय इंडियानं भाजप शिवसेना युतीला एकशे सहासष्ट ते एकशे चौऱ्याण्णव जागा मिळतील असा अंदाज वर्तवला होता. या सर्वेत काँग्रेस राष्ट्रवादीला शहाऐंशी जागा तर अन्यला सहा जागा मिळण्याचा अंदाज वर्तवला होता. सी वोटरनं युतीला एकशे ब्याऐंशी ते दोनशे सहा जागा, आघाडीला बहात्तर ते अठ्ठ्याण्णव जागा मिळतील असं म्हटलं होतं. जन की बात सर्वेमध्ये युतीला दोनशे त्रेचाळीस तर आघाडीला बावन्न ते एकोणसाठ जागा असा अंदाज वर्तवला होता. टाइम्स नाऊच्या मते युतीला दोनशे तीस तर आघाडीला अठ्ठेचाळीस जागांचा अंदाज वर्तवला होता. त्यामुळे आता या एक्झिट पोल्स वरती तरी किती विश्वास ठेवायचा असा प्रश्न निर्माण होतोय. आता गेल्या अडीच वर्षात शिंदेंनी मुख्यमंत्री म्हणून त्यांची चांगली इमेज बनवली आहे. याच्या आधी जे सर्वे झाले त्यामध्ये शिंदेंना मुख्यमंत्री म्हणून सर्वाधिक पसंती होती. आता इथे ज्या पक्षाचे आमदार म्हणून त्यांचा मुख्यमंत्री असं सूत्र लागू होणार आहे, त्यामुळे आता सगळी भिस्त ही तेवीस तारखेच्या निवडणुकीच्या निकालावर असल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्र सरकारनं आतापर्यंत अनेक योजना आणल्या, त्या योजनांचा परिणाम निवडणुकीवरती होणार असे अनेक अंदाजही वर्तवले गेले. तर आता प्रत्यक्षात काय होणार? महाराष्ट्राच्या सत्तेत यंदा महाविकास आघाडी येणार की महायुती? मोठ्या तोंडानं मनसेनं स्वबळावर निवडणूक लढवणार असं सांगितलं होतं, पण आता मनसेचं कुठे नावही दिसत नाहीये. त्यामुळे मनसेला तिचं अस्तित्व टिकवता आलंय का? वंचितची काय परिस्थिती आहे याबाबत तुम्हाला काय वाटतं? यंदा महाराष्ट्रात कोणाचं सरकार येणार? या एक्झिट पोल्सचे अंदाज खरे ठरणार का की हरियाणा विधानसभा निवडणुकीसारखे पलटी खाणार? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.